नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, हरभरा आणि हिरवी मिरची पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या दरात आज सुधारणा दिसून आली, तर सोयाबीनही काहीसे वाढले होते. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $10.15 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीन $295 प्रतिटनांवरती पोहोचले होते. देशातही सोयाबीनचे भाव कमी झाले. देशातील बाजारात प्रक्रिया प्लांट्सनी आपल्या खरेदीचे भाव आज 4375 ते 4470 रुपयांच्या दरम्यान काढले होते, तर बाजार समित्यांमधील व्यवहार 3800 ते 4200 रुपयांनी झाले. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी दिला. कापसाच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे आज दुपारपर्यंत 71 सेंट प्रतिपाऊंडवरती होते, तर देशातील वायद्यांमध्ये काहीसे चढउतार सुरूच आहेत. जानेवारीच्या वायद्यांसाठी कापसाला 55,860 रुपयांनी व्यवहार झाले. देशात कापसाचा सरासरी भाव 6,500 ते 7,300 रुपयांच्या दरम्यान होते. कापसाच्या भावातही चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. राज्यातील बाजारात कांद्याची आवक कमी झाली आहे, तर दुसरीकडे कांद्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे कांद्याचे भाव वाढले आहेत. सध्या कांद्याला बाजारात प्रति क्विंटल सरासरी 4,500 ते 5,000 रुपयांचा भाव मिळाला. सध्या शेतकऱ्यांकडे उन्हाळा कांदा खूपच कमी प्रमाणात उपलब्ध आहे, तर खरीप कांद्याची बाजारातील आवक काहीशी लांबली आहे, त्यामुळे कांद्याची उपलब्धता देखील कमी आहे. खरीपातील कांद्याची आवक वाढण्याला आणखी काही आठवडे लागतील, परिणामी कांद्याचा भाव टिकून राहण्याची शक्यता आहे असे व्यापारी सांगत आहेत. देशातील बाजारात हरभरा दरात नरमाई दिसून आली. हरभरा भाव उच्चांकी दरावरून अपेक्षेपेक्षा कमी झाले असे व्यापारी सांगत आहेत. हरभरा भावावर पिवळा वाटाणा आयातीचा परिणाम होत आहे. पिवळा वाटाणा स्वस्त असल्याने हरभरा भावही कमी होण्याला मदत झाली. देशातील बाजारात हरभरा भाव सध्या 6,200 ते 6,600 रुपयांच्या दरम्यान होते. हरभरा भावात पुढील काळात काहीशी सुधारणा अपेक्षित आहे असे हरभरा बाजारातील अभ्यासकांनी सांगितले. राज्यातील बाजारात हिरव्या मिरचीचे भाव सध्या टिकून आहेत. बाजारात हिरव्या मिरचीची आवक काहीशी वाढलेली दिसते, पण बाजारात मागणीही चांगली आहे. त्यातच नुकत्याच झालेल्या पावसाचा मिरची पिकाला मोठा फटका बसला, त्यामुळे मिरचीला उठाव देखील चांगला मिळतोय. बाजारात मिरचीचे भाव सध्या 3,000 ते 4,000 रुपयांच्या दरम्यान आहेत. पुढच्या काळात बाजारातील मिरची आवक काहीशी वाढू शकते असा अंदाज आहे, त्यामुळे मिरचीचे भाव सध्या टिकून राहू शकतात असा अंदाज बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.